प्रश्न एक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला? ए चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव, बी सव्वीस जानेवारी अठराशे ब्याण्णव, सी पंधरा ऑगस्ट अठराशे नव्वद, डी सहा डिसेंबर अठराशे एक्क्याण्णव. याचे उत्तर ए चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव. प्रश्न दोन, बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कुठे झाला? A Nagpur, B Mumbai, C Mhow Madhya Pradesh, D Kolhapur. उत्तर सी महू मध्य प्रदेश. प्रश्न तीन, बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ नाव काय होते? A Bhimrao Ramji Sakpal, B Bhimrao Ramji Ambedkar, C Babasaheb Ganpati Ambedkar, D Bhimrao Balkrishna Ambedkar. उत्तर अ भीमराव रामजी सकपाळ. प्रश्न चार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार का म्हटले जाते? ए त्यांनी संविधान लिहिले, बी ते भारताचे राष्ट्रपती होते, सी त्यांनी स्वातंत्र्ययुद्धात भाग घेतला, डी त्यांनी संसद बांधली. उत्तर अ त्यांनी संविधान लिहिले. प्रश्न पाच, बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या धर्माचा स्वीकार केला? ए शीख धर्म, बी बौद्ध धर्म, सी ख्रिश्चन धर्म, डी जैन धर्म. उत्तर बी बौद्ध धर्म. प्रश्न सहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माची दीक्षा कुठे घेतली? A Mumbai, B Delhi, C Nagpur, D Pune. उत्तर सी नागपूर. प्रश्न सात, भारताचे पहिले कायदा मंत्री कोण होते? A Pandit Nehru, B doctor Babasaheb Ambedkar, C Sardar Patel, D Rajendra Prasad. उत्तर बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न आठ, बहिष्कृत भारत हे काय आहे? ए पुस्तक, बी वृत्तपत्र मासिक, सी भाषण, डी चित्रपट. उत्तर बी वृत्तपत्र मासिक. प्रश्न नऊ, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे वाक्य कोणी म्हटले? A Mahatma Gandhi, B Pandit Nehru, C doctor Babasaheb Ambedkar, D Subhashchandra Bose. उत्तर सी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न दहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक कुठे आहे? ए चैत्यभूमी मुंबई, बी शौर्य स्मारक पुणे, सी दीक्षाभूमी नागपूर, डी डोंगरगाव नाशिक. उत्तर अ चैत्यभूमी मुंबई. प्रश्न अकरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या विद्यापीठातून कायद्याचे शिक्षण घेतले? ए ऑक्सफर्ड विद्यापीठ, बी हार्वर्ड विद्यापीठ, C London School of Economics, D Columbia Vidyapeeth.
उत्तर C London School of Economics. प्रश्न बारा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार कधी देण्यात आला? ए एकोणीसशे छप्पन्न, बी एकोणीसशे पंचाहत्तर, सी एकोणीसशे ऐंशी, डी एकोणीसशे नव्वद. उत्तर डी एकोणीसशे नव्वद. प्रश्न तेरा. मनुष्याचे मापन त्याच्या वर्तनावरून होते असे कोणी म्हटले? A Mahatma Gandhi, B doctor Babasaheb Ambedkar, C Swami Vivekananda, D Pandit Nehru. उत्तर बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न चौदा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं प्रसिद्ध पुस्तक कोणतं आहे? ए गुलामगिरी, बी जातीभेदाचा उगम, C Annihilation of Caste, D Satyashodhak Samaj. उत्तर सी अनायलेशन ऑफ कास्ट, जातीभेदाचा नाश. प्रश्न पंधरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी किती लोकसभा निवडणुका लढवल्या? ए एक, बी दोन, सी तीन, डी चार. उत्तर बी दोन. प्रश्न सोळा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शिक्षण पूर्ण करण्यात कोणत्या महाराजांनी मदत केली? A Shahu Maharaj, B Shivaji Maharaj, C Sayajirao Gaikwad, D Ranjitsinh Maharaj. उत्तर सी सयाजीराव गायकवाड. प्रश्न सतरा. भारताचा संविधान स्वीकारण्याची तारीख कोणती? ए सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, बी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, सी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, डी चौदा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस. उत्तर सी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. प्रश्न अठरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चरित्र कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? ए जीवन संघर्ष, बी माझा जीवन प्रवास, सी विचार आणि कार्य, डी बुद्ध आणि त्यांचा धम्म. उत्तर डी बुद्ध आणि त्यांचा धम्म. प्रश्न एकोणीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निधन कुठे झाले? A Delhi, B Mumbai, C Pune, D Nagpur. उत्तर अ दिल्ली. प्रश्न वीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पुढील पिढ्यांसाठी कोणता संदेश दिला? एक सत्य बोलणे, बी शिक्षण घ्या, संघटित व्हा आणि संघर्ष करा, सी परिश्रम करा, डी देशसेवा करा. उत्तर बी शिक्षण घ्या, संघटित व्हा आणि संघर्ष करा. प्रश्न एकवीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पहिला संशोधन प्रबंध कोणत्या विषयावर होता? ए भारतीय अर्थव्यवस्था, बी भारतातील जलव्यवस्था, C Ancient Indian Commerce, D जातीप्रथा.
उत्तर सी एन्शंट इंडियन कॉमर्स. प्रश्न बावीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोणत्या देशात डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी मिळाली? A Bharat, B England, C America University of Toledo, D France. Uttar C America University of Toledo. प्रश्न तेवीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नीचं नाव काय होतं? A Ramabai Ambedkar, B Savitribai Ambedkar, C Manishabai Ambedkar, D Anandibai Ambedkar. उत्तर अ रमाबाई आंबेडकर. प्रश्न चोवीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या संस्थेची स्थापना केली? ए आर्य समाज, बी बहिष्कृत हितकारिणी सभा, सी दलित समाज संघ, डी समता परिषद. उत्तर बी बहिष्कृत हितकारिणी सभा. प्रश्न पंचवीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पहिला राजकीय पक्ष कोणता होता? A Republican Party of India, B Independent Labour Party, C Dalit Panther, D Scheduled Caste Federation. उत्तर बी इंडिपेंडंट लेबर पार्टी. प्रश्न सव्वीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या शहरात जलसत्याग्रह केला? A Pune, B Nashik, C Mumbai, D Mahad. उत्तर डी महाड. प्रश्न सत्तावीस. महाड सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला? ए एकोणीसशे पंचवीस, बी एकोणीसशे सत्तावीस, सी एकोणीसशे तीस, डी एकोणीसशे पस्तीस. उत्तर बी एकोणीसशे सत्तावीस. प्रश्न अठ्ठावीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या विषयात एम ए केले? ए इतिहास, बी अर्थशास्त्र, सी समाजशास्त्र, डी राज्यशास्त्र. उत्तर बी अर्थशास्त्र. प्रश्न एकोणतीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखणीतून निघालेलं The Problem of the Rupee हे पुस्तक कोणत्या विषयावर आहे? ए भारतीय चलन आणि अर्थव्यवस्था, बी धर्म, सी जात व्यवस्था, डी संविधान. उत्तर अ भारतीय चलन आणि अर्थव्यवस्था. प्रश्न तीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या ठिकाणी सामाजिक न्यायाचे प्रतीक म्हणून पुतळा उभारला आहे? ए चैत्यभूमी, बी संसद भवन, सी आंबेडकर भवन, डी दीक्षाभूमी. उत्तर डी दीक्षाभूमी.